आज एक छोटीशी बॅग पण पटकन होणारी शिवूया. दहा इंच बाय दहा इंचचा हा एक फॅब्रिकचा पीस घेतला आहे, त्याच्यामागे रबर शीट जोडली आहे आणि सारख्याच मापाचा एक अस्तर घेतला आहे. दहा इंचाची ही झिपर. त्याच्यानंतर ही झिपर सेपरेट करायची. झिपची सरळ बाजू कपड्याच्या सरळ बाजूवर, दुसरी बाजू अशी, आणि हे अस्तर, अस्तरची सरळ बाजू त्याच्या मागे, इथे आणि इथे शिवून घ्यायचं. आता दोन्ही बाजूला शिवून झाल्यानंतर इथून हे सरळ बाजूला करायचं. सरळ बाजूला केल्यानंतर इथे आणि इथे टॉप स्टिच आणि इथून इथे शिवून घ्यायचं. हे असं इथे टॉप स्टिच करून घेतलं आणि ह्या दोन्ही बाजू शिवून घेतल्या. शिवून घेतल्यानंतर इथे सेंटरचं मार्क करायचं हे असं, आणि असंच मार्क दुसऱ्या बाजूला सुद्धा करायचं. तसंच इथे सुद्धा रनर घालायचा, इथून एकदा काढायचा, परत रनर घालायचा. इथे मी ह्या अडीच अडीच इंचाच्या दोन पट्ट्या घेतल्यात. हे असं फोल्ड करायचं आणि इथे ही बाजूला इथे शिवून घ्यायचं. असंच ही इथे इथे ही बाजू थोडीशी बाजूला करून ह्या दोन्ही पट्ट्या इथे जोडून घेतल्या. हे पट्ट्या जोडल्यानंतर हे उलट बाजूला करायचं. आता उलट बाजूला केल्यानंतर हे मार्क आणि झिपरचं सेंटर हे असं ठेवायचं आणि इथून इथे शिवून घ्यायचं. तसंच इथे आता दोन्ही बाजू शिवून घेतल्यानंतर इथून इथे इथे सव्वा इंच मार्क करायचं आणि इथून इथे दीड इंच. हा असा एक बॉक्स बनवायचा, असाच चारही बाजूला. तर इथे चारही कॉर्नर्स मार्क करून घेतले. त्याच्यानंतर हे असं कट करायचं.
असे हे चारही कॉर्नर्स. आता हे चारही कॉर्नर्स कट करून झाल्यानंतर इथे पायपिंग करायची. ही माझ्याकडे तयार पायपिंग होती म्हणून मी घेतली आहे. मी तुम्ही अस्तरची पायपिंग सुद्धा करू शकता इथे आणि इथे. आता ह्या दोन्ही बाजू शिवून घेतल्या. त्याच्यानंतर हे कॉर्नर्स असे शिवायचे. हे असे ही शिलाई झिपरच्या खालच्या बाजूला येईल असंही ठेवायचं, शिवून घ्यायचं आणि त्याच्यावर अशीच पायपिंग करायची. असे हे चारही कॉर्नर्स शिवून घ्यायचे. अशा असेही चारही कॉर्नर्स शिवून घेतले. इथे जर तुम्ही अशी तयार पायपिंग लावत असाल तर ह्या कॉर्नरला कॅन्डलने लॉक करू शकता. आता हे झाल्यानंतर इथून ही बॅग आपण सरळ करूया. अशी ही छानशी पटकन होणारी बॅग आहे आणि अशा बॅगा तुम्ही हळदी कुंकूसाठी सुद्धा बनवून देऊ शकता. खूप सुंदर आहेत.